शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ संभाजी ब्रिगेड मैदानात. अतिवृष्टी आणि ढगफुटीने मायबाप शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे मंगरुळपीर तालुक्यासह वाशिम जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्यासाठी संभाजी ब्रिगेड वतीने जागरण गोंधळ आंदोलन करून आमदार श्याम खोडे यांच्याकडे साकडं. पाहत रहा महाराष्ट्र मीडिया, कारण महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड, देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. शेतकऱ्यांच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड मैदानात, शेतकऱ्याच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड मैदानात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
मंगरुळपीर मतदारसंघाचे आमदार खोडे सर यांच्या निवासस्थानी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक आंदोलन करत आहोत शेतकऱ्यासाठी. आणि आज या महाराष्ट्रातली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती अत्यंत विदारक आहे, कारण ज्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांची घरं वाहून गेलीत, शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेलीत, शेतकऱ्यांच्या घरातल्या ज्या खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत त्या सुद्धा वाहून गेल्यात आणि सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा ही संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. आणि त्याच्याच अनुषंगाने संभाजी ब्रिगेडचं आंदोलन या ठिकाणी आम्ही मंगरुळपूर या निवासस्थानी आमदाराच्या निवासस्थानी करत आहोत. आणि खरं सांगायचं झालं तर आज शेतकऱ्याचा कोणी वाली नाही आहे. आपण आपल्या देशाला म्हणतो की जय जवान जय किसान, म्हणजे हा जवानांचा आणि शेतकऱ्यांचा देश म्हणून जर ओळखला जात असेल आणि आज जर शेतकरी या देशामध्ये नागवला जात असेल तर ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. पंजाबमध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली होती आणि पंजाबच्या सरकारने तिथल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये तात्काळ मदत करण्याचं काम केलं. त्या त्या त्याच पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्राला आमच्या शेतकऱ्याला गरज आहे, पण अजूनही ती त्या गोष्टी घडत नाहीत, ती मदत घडत नाहीये. म्हणून संभाजी ब्रिगेड त्या रस्त्यावरती उतरली आहे. खरं सांगायचं झालं तर आज या देशामध्ये मुख्यमंत्री साहेबांचा एकवीस लाखाचा बेड झोपायला लागतो, पण आज शेतकऱ्याची अवस्था अशी आहे की शेतकऱ्याच्या घरामध्ये पाणी आहे, शेतकऱ्याला झोपायला जागा नाही, शेतकऱ्याची जनावरं अक्षरशः त्यांच्या कोठ्यातून रोडवरती कुठेतरी स्थलांतरित होऊन त्यांना तिथं जावं लागत आहे. एवढी भयावह परिस्थिती आहे. कुंभमेळ्याला चौदा चौदा हजार कोटी रुपये देण्यासाठी यांच्याकडे आहेत. शक्तीपीठ शहाऐंशी लाख कोटीचं आहे, शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ देण्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्याला मदत करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आहेत. म्हणून आमची संभाजी ब्रिगेडची मागणी आहे की तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावी. शेतकऱ्यां शेतकरी आज हवालदिल झालेला आहे, म्हणून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून हे सांगणं आहे, येणाऱ्या काळात जर शेतकऱ्याला मदत केली नाही तर संभाजी ब्रिगेड ताक ताकदीने रस्त्यावरती उतरेल आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी रस्त्यावरती उतरेल. संभाजी ब्रिगेडचा नारा आहे शेतकऱ्याच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड मैदानात. म्हणून.
आपल्याला बरोबर आहे.
त्याला शंभर टक्के भेटेल.
आता आता त्याचा सर्वे करायसाठी येते, पीएम
क्लेम करायचा विषयच नाही आहे. नुकसान इतक्या प्रमाणात आहे की क्लेम करायचा विषय नाही आहे.
काही सर, आमदार साहेब, काही लोकांचं ई पीक पाहणीमध्ये ते होतच नाही आहे, झिरो झिरो दाखवते.
अरे अरे ही पा ही पीक पाणीचा विषय का कवा असतो की तेव्हा थोडाफार झाला आहे नुकसान, त्या काही भागामध्ये नुकसान झालं आहे तेव्हा ही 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 आपला याचा विषय असतो, ही पीक पाणीचा विषय असतो. आता तर सरकारच ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मनस्थितीत आहे की सगळ्या शेतकऱ्याला मदत कशी होईल याच्यासाठी सरकारच ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या याच्यामध्ये आहे, काळजीत आहे. आणि हे केंद्राकडे स- सरकारनं मागणी केली आहे की महाराष्ट्रासाठी ओला दुष्काळ जाहीर करून त्यांना प्रत्येक शेतकऱ्याला मदत, जास्तीत जास्त मदत कशी मिळवता येईल त्याच्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. केंद्राकडे मागणी केली आहे मदतीसाठी. आणि पीक विमाचा काय विषय राहिला आता, त्याच्यामध्ये जर सरसकट नुकसान झालेलं आहे, एकही शेत वाचलेलं नाही आहे, मग लगे ही ही पाणीचा मतलबच नाही ना,
ते त्या सॉफ्टवेअरमध्ये ते विषय राहिलाच नाही आता त्याचा.
ते विषयच नाही ना, ते विषय मी सांगतो आहे की ते विषयच नाही राहिला ना. एक पा ते किरकोळ जेव्हा नुकसान होतात तेव्हा तेव्हा तो लागू होते. आता तो लागू व्हायचा विषयच नाही. तुम्हाला सांगतो की शंभर टक्के नुकसान भरपाई आपण पीक मिळ आपला पीक विमा ज्यांनी काढलेला आहे त्यांना शंभर टक्के मदत मिळणार. ठीक आहे.
पाठपुरावा करा.